लातूरच्या दौऱ्यावरती सर्व विभागच्या सर्व अधिकाऱ्यांना आपला जो हा कायदा आहे महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क अधिनियम, त्या अंतर्गत जे जनतेला आपण त्यांच्या हातामधच सेवा देणं आणि त्यांना कार्यालयाचे फेटे मारायची गरज न पडणं, ऑनलाईन सेवा मिळणं, हा जो माननीय मुख्यमंत्र्यांनी ठरवलेला कार्यक्रम आहे की देशामध्ये महाराष्ट्राचा नंबर हा पहिला आला पाहिजे आणि त्यासाठी जनतेला त्यांच्या ऑनलाईन सेवा मिळाल्या पाहिजेत. आपल्याला कल्पना आहे प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये व्ही एल ई अवेलेबल आहे आणि ग्रामीणांना त्यांच्या ग्रामपंचायतीच्या बाहेर जायलाच लागू नये. आजच्या बैठकीच्या कार्यक्रमामध्ये तिथं सॉईल टेस्टिंगचे अधिकारी होते, त्यांना मी निर्देश दिलेले आहेत की तुमचा जो ग्राम सहाय्यक आहे तो ग्रामीणांच्या शेतीच्या जमिनीचे सॅम्पल गोळा करील आणि ग्रामीणांना लातूरपर्यंत जायला लागणार नाही आणि ते पाठवण्याचे टेस्टिंगची व्यवस्था तो स्वतः करील. आणि ग्रामीणांना जर ऑनलाईन सेंटरवाले जास्त पैसे घेत असतील तर त्याची तक्रार नोंदवता यावी.
म्हणून तक्रार पेटीची व्यवस्था करण्याबाबतचे निर्देश आम्ही दिलेले आहेत. सगळ्या आपले सेवा सरकार केंद्रांमध्ये प्रत्येक आपले सरकार सेवा केंद्रांची पाहणी तलाठी आणि ग्रामविकास अधिकारी हे करतील आणि तिथं ऑनलाईन अपील करायची सुविधा या कायद्यानुसार जी उपलब्ध आहे नागरिकांना दिलेली आहे, तर तसे बोर्ड लागलेत का नाही याची मागणी, याची तपासणी ते करतील आणि वार्षिक आढावा घेतला पाहिजे सगळ्या अधिकाऱ्यांनी की त्यांच्या अधीनस्थ जे अधिकारी आहेत ते सेवा हे विहित वेळेमध्ये देण्याचं या अधिनियमाने जो अधिकार दिलेला आहे जनतेला तो दिला जातो की नाही. वार्षिक त्यांची समीक्षा करून जर कोणत्या अधिकाऱ्याकडून त्याच्यामध्ये दिरंगाई होत असेल तर त्याविषयी त्यांनी कारवाई केली पाहिजे, म्हणजे भविष्यामध्ये ते अधिकारी नियत कालावधीमध्ये कारवाई करतील. आणि मला सांगताना आनंद होतो की लातूर जिल्ह्यांमध्ये हे जे नियत कालावधीमध्ये देणाऱ्या सेवांचं प्रमाण आहे ते बाकी जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये खूप जास्त आहे. इकडच्या जिल्हाधिकारी महोदया आणि यांनी सर्व प्रशासनाला खूप चालना दिलेली आहे. मी आता नगरपालिकेमध्ये बसलेलो आहे आणि कमिशनर साहेबांनी जे मला सांगितलं की इथले ज्या ज्या व्यक्तींची स्वतःची घरं नाही आहेत त्यांना सुद्धा पी एम वाय आणि रमाबाई आवास योजनेमध्ये त्यांनी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. इथे त्यांनी एस टी पीची सांडपाण्याची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. पॉवर जनरेशनसाठी त्यांनी सोलर प्लांटची व्यवस्था केलेली आहे आणि त्यायोगे त्यांनी कित्येक लाखोचा निधी वाचवलेला आहे इलेक्ट्रिसिटी बिलमध्ये जाणारा. त्यांनी घनकचरा व्यवस्थापनाबद्दल सांगितलं की ज्या त्यांच्या घंटागाड्या आहेत त्याचं पण त्यांच्या कचरा व्यवस्थापनामधून निर्माण होणाऱ्या ऊर्जेतून ते रिचार्ज करतात. तर अशा प्रकारे नाविन्यपूर्ण जे उपक्रम आहेत तर त्याची समीक्षा, वार्षिक समीक्षा करण्याच्या उद्देशाने हा आमचा दौरा होता आणि मला कौतुक करायचं आहे इकडच्या सगळ्या विभागांचं आणि ज्या विभागांची कामगिरी ह्याच्यामध्ये थोडीशी मागे पडलेली आहे त्यांना सुद्धा मी ताकीद देऊन पुन्हा त्यांची कामगिरी सुधारण्याविषयी निर्देश दिलेले आहेत.